चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी आषाढ स्पेशल गुळाच्या गोड पुऱ्या कशा बनवायच्या याची रेसिपी घेऊन आली आहे. आषाढ महिन्यामध्ये या गोड पुऱ्या अगदी पारंपरिक पद्धतीने बनवल्या जातात. अशा या गोड पुऱ्या बनवताना काय होतं ना, कधी गूळ जास्त होतो तर कधी पीठ जास्त होते, तर कधी कधी गूळ विरघळताना पाणी किती घ्यायचे याचाही अंदाज येत नाही. असं जर तुमच्याबरोबर होत असेल ना तर आजची ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणात गुळाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते सांगणार आहे. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही गुळाच्या पुऱ्या बनवल्या तर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमच्या पुऱ्या अगदी परफेक्ट तयार होतील. चला तर पाहूया. गुळाची पुरी बनवण्यासाठी आज आपण कपाच्या मापाने सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. सर्वात आधी आपल्याला इथे गूळ विरघळून घ्यायचा. यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप गूळ घेतला. 1 कप गुळासाठी इथे आपण 1 कप पाणी घेतले. आता हे भांडे गॅसवर ठेवून गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गुळाचा अजिबात आपल्याला पाक करायचा नाही किंवा गूळ जास्त वेळ शिजू द्यायचा नाही. फक्त गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करायचा. गूळ छान विरघळला आहे, लगेच गॅस बंद करायचा. विरघळलेला गूळ आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये घ्यायचा आहे. त्यासाठी एक परात घेतली, त्यावर अशा पद्धतीने चाळण ठेवून विरघळलेला गूळ गाळून घ्यायचा. गुळाचे पाणी गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये जो काही थोडाफार कचरा असतो तो निघून जातो. गुळाचे पाणी थोडे थंड झाले की यामध्ये जायफळ घालायचे. अगदी पाव चमचा किसून घेतलेले जायफळ आपण यामध्ये घातले. पुऱ्या आपल्या गोड जरी असल्या तरी यामध्ये आपल्याला थोडे मीठ घालायचे आहे, त्यामुळे पुऱ्यांना आणखी छान चव येते. जायफळ घातल्यानंतर यामध्ये पाव कप रवा घालायचा. आपल्या गोड पुऱ्या छान जास्त वेळ कुरकुरीत राहाव्या यासाठी आपण यामध्ये रवा घातला आहे. रवा घातल्यानंतर मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. पुऱ्यांना आणखी छान चव येण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहोत. पांढरे तीळ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. पांढरे तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये पोहे खाण्याचे 4 चमचे तेल घालायचे. अगदी नॉर्मल असे तेल आपण यामध्ये घातले आहे. सर्व साहित्य छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचे पीठ घालणार आहोत. ज्या कपाने पाणी आणि गूळ मोजून घेतला होता त्याच कपाच्या मापामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घेतले. गव्हाचे पीठ घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये गव्हाचे पीठ घातले. गुळाच्या पाण्यामध्ये जेवढे पीठ बसेल तेवढे पीठ आपल्याला यामध्ये घालायचे आहे. यामध्ये मी आणखी 1 कप गव्हाचे पीठ घेतले. पीठ घातल्यानंतर सर्व साहित्य छान एकजीव करून घेतल्यानंतर या पिठाचा आपल्याला अशा पद्धतीने दाटसर असा गोळा तयार करायचा आहे. पीठ छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये थोडे तेल घालायचे. तेल घातल्यानंतर अगदी मऊसर असा आपला पिठाचा गोळा तयार होतो. अशा पद्धतीने मऊसर असे पीठ भिजवून घेतल्यानंतर पीठ आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचे आहे.
यासाठी एका भांड्यामध्ये पीठ घेऊन त्यावर झाकण ठेवायचे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर अगदी 10 ते 15 मिनिटे हे पीठ झाकून ठेवले तरी चालते. तुम्ही पाहू शकता गोड पुऱ्या बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असे आपले पीठ तयार झाले आहे. चला तर लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊ. यासाठी थोडा पिठाचा गोळा हातामध्ये अशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायचा व त्याची लाटी तयार करून घ्यायची. पोळपाटाला थोडे तेल लावून अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पुऱ्या लाटून घेताना तुमचे पीठ जर थोडे सैल झाले तर थोडे कोरडे गव्हाचे पीठ घेऊन तुम्ही या पुऱ्या लाटून घेतल्या तरी चालतात. अशा पद्धतीने आपल्याला चारी बाजूने एकसारखी पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला मी दुसरी पुरी लाटून दाखवते. अशा रीतीने सर्व पुऱ्या लाटून घेतल्यानंतर या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तळून घेण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडे तेल घातले. तेल अगदी मीडियम गरम झाले की गॅस कमी करायचा. जेव्हा आपण गुळाच्या पुऱ्या तळून घेतो त्यावेळेला गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवायची. कडकडीत तेलामध्ये गुळाच्या पुऱ्या लगेच लाल होतात किंवा जळतात, तेव्हा अगदी मीडियम तेल गरम झाले की गॅस कमी करायचा व नंतर यामध्ये पुऱ्या सोडायच्या. पुऱ्या तेलामध्ये घातल्यानंतर एकसारख्या या पुऱ्या आपल्याला उलट्या पालट्या करून तळून घ्यायच्या आहे. पुऱ्यांना अगदी छान लाल तांबूस रंग येईपर्यंत या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या या पौष्टिक गुळाच्या पुऱ्या बनवून ठेवल्या की लहान मुले अगदी येता जाता आवडीने खातात. लहान मुलेच काय, अगदी मोठ्यांना सुद्धा या गोड पुऱ्या खूपच आवडतील एवढ्या या चवीला भारी लागतात. अशा पद्धतीने अगदी कमी गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपण या पुऱ्या तळून घेतल्या की अगदी 3 ते 4 दिवस सहज टिकतात. पुऱ्या आपल्याला अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी एकसारख्या या पुऱ्या आपल्याला उलट्या पालट्या करायच्या आहे. अशा पद्धतीने पुऱ्यांना छान तांबूस रंग आले की या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तेलातून पुऱ्या बाहेर काढल्यानंतर अशा पद्धतीने पुऱ्यांमधील थोडे तेल निथळून घ्यायचे. त्याचबरोबर तळून घेतलेल्या सर्व पुऱ्या एखाद्या वर्तमानपत्रावर किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या. मंडळी, या गोड पुऱ्या चवीला इतक्या भारी लागतात की आपण 2 ते 3 दिवसांसाठी या पुऱ्या बनवतो आणि अगदी एकच दिवसात या सर्व पुऱ्या संपून जातात. तुम्हाला जर प्रवासामध्ये या गोड पुऱ्या न्यायच्या असतील तर त्याबरोबर लाल शेंगदाण्याची चटणी नक्की बनवा. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर या गोड पुऱ्या खायला खूपच भारी लागतात. अशा या आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या गुळाच्या गोड पुऱ्या तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.